महाराष्ट्रातील प्रत्येक घटनेवर असणार आहे आमची नजर. शेती, राजकीय, सामाजिक, क्रीडा, मनोरंजन आणि बरच काही. तुम्ही पाहताय शिवगर्जना न्यूज, आवाज सर्वसामान्य जनतेचा.
नमस्कार, मी वंशिता जाधव आपण सर्वांचे शिवगर्जना न्यूज मध्ये स्वागत करते. आशा सेविकांसाठी मोठी बातमी. अपघाती मृत्यू झाल्यास दहा लाखांची मदत. आरोग्य विषयक जनजागृती प्रोत्साहन देणे, माता व बाल आरोग्य या विविध कामांच्या जबाबदाऱ्या यशस्वीरित्या पार पाडणाऱ्या आशा सेवांसेविका व गटप्रवर्तकांना राज्य शासनाने मोठा दिलासा दिला आहे. सेवा बजावत असताना अपघाती मृत्यू झाल्यास दहा लाख आणि कायमस्वरूपी अपंगत्व आल्यास पाच लाखांची मदत शासनाने जाहीर केली आहे. जिल्ह्यात सध्या तीन हजार आशा सेविका आहेत. तसेच गावात आरोग्य संदर्भात जनजागृती करण्यासाठी आशा सेविका व गटप्रवर्तक यांची महत्वाची भूमिका आहे. साधारण दीड हजार लोकसंख्येमागे एका आशा सेविकेची नेमणूक ग्रामपंचायत स्तरावर होते. जिल्ह्यात सध्या तीन हजार आशा सेविका आहेत. त्यांच्या कामाची नोंदणी अहवाल तयार करण्यासाठी गटप्रवर्तकांची नेमणूक असते. जिल्ह्यात गटप्रवर्तकांची संख्या एकशे पंच्याहत्तर आहे. प्रतिनिधी सचिन जाधव, शिवगर्जना न्यूज, अहमदनगर.
ताज्या व ठळक घडामोडींसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सर्वात आधी बातमी पाहण्यासाठी बेल आयकॉन या बटनला दाबायला विसरू नका. धन्यवाद.